जेव्हा जगभरात कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन लागलं, तेव्हा अनेक माणसांनी आपल्या घरांचे दरवाजे बंद केले. पण त्याचवेळी चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही येथील सलीम खान राजावर खान पठाण यांनी आपल्या घराचे दार चिमण्यांसाठी उघडे ठेवले. गेल्या 4 वर्षापासून ते सातत्याने चिमण्यांसाठी दाण्या पाण्याची सोय करतायत. त्रिमनी नगर वॉर्ड नंबर 1 येथे राहणारे सलीम खान यांनी लॉकडाऊनच्या काळात चिमण्यांना होणारा त्रास पाहिला आणि तेव्हापासून त्यांनी हा उपक्रम सुरू केला. दररोज सकाळी ते आपल्या घराच्या अंगणात चिमण्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवतात. त्यांच्या या प्रयत्नामुळे आता रोज सुमारे 400 ते 500 चिमण्या त्यांच्या घरी येतात. सलीम खान यांच्या या कामामुळे केवळ चिमण्यांनाच नव्हे, तर परिसरातील लोकांनाही निसर्ग आणि पक्ष्यांचं महत्त्व समजतंय. त्यांच्या या प्रेरणेतून आता अनेक जण पक्ष्यांसाठी दानापाणी ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. सलीम खान यांनी समाजाला एक महत्त्वाचा संदेश दिलाय की माणूस आणि निसर्ग यांच्यातील नाते जपून ठेवणे किती महत्त्वाचे आहे. त्यांचे हे कार्य खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.